थांबा थांबा, तुम्ही सुद्धा मायक्रो ओव्हनमध्ये ठेवलेलं जेवण दररोज खाताय का? आता मायक्रो ओव्हनमध्ये जेवण केलं तर ते शरीरासाठी चांगलं आहे की नाही आहे, किंवा त्यामुळे शरीरामध्ये काही वाईट बदल होतील का, जेवण खराब होईल का, पोषण मूल्य निघून जातील का, असे प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतात ना? मंडळी, याचंच उत्तर या व्हिडिओमध्ये आपण शोधतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर मंडळी, मायक्रोवेव्हमध्ये मायक्रोवेव्ह रेडिएशन नावाचं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज अन्नातलं जे पाणी आहे, पाण्याचे मॉलिक्युल्स आहेत ते वेगानं हलवतात आणि त्यामुळे उष्णता निर्माण होते आणि अन्न जे आहे ते आपलं गरम होत असतं. आता मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न सुरक्षित आहे की नाही असा जेव्हा प्रश्न पडतो तेव्हा ह्याचं उत्तर आहे हो, हे सुरक्षित आहे. अगदी जागतिक आरोग्य संघटना अर्थातच W H O, U S F D A आणि अनेक वैज्ञानिकांनी अभ्यास करून हे प्रूव्ह केलेलं आहे की मायक्रोवेव्हमध्ये गरम केलेलं अन्न हे खाण्यासाठी सुरक्षित असतं. अन्नाच्या पौष्टिकतेवरती ह्याचा काहीही परिणाम होत नाही किंवा दुष्परिणाम सुद्धा होत नाही. इतर कोणत्याही पद्धतीपेक्षा मायक्रोवेव्हमध्ये कमी वेळेमध्ये अन्न गरम होत असतं, त्यामुळे न्यूट्रिएंट्स कमी होण्याची शक्यता ही उलट इतर गोष्टींच्या तुलनेमध्ये फारच कमी असते. मग अनेक लोक प्रश्न विचारतात की मग मायक्रोवेव्हमधलं जे काही जेवण आहे ते हानिकारक आहे का? तर यामागचं कारण आहे की ते जेवण गरम जे आपण करतो ते हानिकारक नाहीये, तर ज्या गोष्टीमध्ये म्हणजे ज्या कंटेनरमध्ये, डब्यामध्ये आपण ते गरम करतो त्याचा विचार आपण केला पाहिजे, कारण त्यावरती सगळं अवलंबून असतं. तर आता मायक्रोवेव्ह जो आहे तो धोकादायक कधी ठरू शकतो किंवा कुठल्या प्रकारचे डबे आणि कंटेनर वापरले पाहिजेत? सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात पहिला पॉईंट ते म्हणजे प्लास्टिकच्या डब्यामध्ये अन्न गरम करत जर तुम्ही असाल तर ते वेळीच थांबवा. त्याचबरोबर मेलेमाइन किंवा कमी दर्जाचं जे प्लास्टिक असतं त्याचा सुद्धा वापर करत असाल तर थांबवा. त्याचबरोबर अन्न जर अनइव्हन हीटिंगमुळे अर्धवट गरम झालं असेल तर त्यामुळे सुद्धा धोका वाढू शकतो, फूड पॉयझनिंग सारख्या गोष्टी होऊ शकतात. कारण बरेचदा मायक्रो ओव्हनमध्ये वरचा जो आपला भाग आहे तो कमी टेम्परेचरमुळे तो गरम असतो आणि खालचा जो भाग आहे तो थंड राहतो आणि त्यामुळे सुद्धा त्रास होऊ शकतो. सो हे जे काही फॅक्टर्स आहेत यामुळे कुठेतरी मायक्रो ओव्हनमधलं जे अन्न आहे ते शरीरासाठी घातक ठरू शकतं. त्याचबरोबर सुरक्षेसाठी मग तुम्ही काय केलं पाहिजे, कुठल्या प्रकारचे डबे वापरले पाहिजे असा सुद्धा तुम्ही प्रश्न विचाराल. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मायक्रोवेव्हमध्ये सगळ्यात चांगला जो फॅक्टर आहे तो म्हणजे ग्लास कंटेनर किंवा ग्लास बॉल्स जे आहेत तर त्यामध्ये चांगले असतात. शक्यतो प्लास्टिक तुम्ही टाळा. त्यानंतर अन्न नीट स्टर म्हणजे व्यवस्थित हलवलेलं आणि मिक्स करून मग ते गरम होईल याची काळजी घ्या, नाहीतर वरच्या वरचाच भाग फक्त गरम होतो. त्यानंतर झाकणावर छोटे वेंट किंवा छोटे असे होल असतील किंवा एखादं जी आतली उष्णता आहे ती बाहेर जायला जागा असेल असे डबे वापरा. ओव्हर हिटिंग टाळा. Last but not the least, तुटका किंवा खराब डबा जो आहे तो अजिबात वापरू नका. तर हे जे काही बेसिक गोष्टी आहेत त्यांची जर तुम्ही काळजी घेतली तर अजिबात तुम्हाला मायक्रोवेव्हचा त्रास होणार नाही, त्या त्यामुळे अन्न खराब होणार नाही. त्यामुळे मनातले हे जे सगळे गैरसमज आहेत हे वेळीच दूर करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. lokmat sakhiला फॉलो सबस्क्राईब करायलाही विसरू नका.